बायको पाहायला चार गोष्टी लागतात. अशी बोगसगिरी चालत नाही ती. कोणी उठायचं ना हे असं नाही चालत. बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्यात. बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा, असा नियम आहे. नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नथ नागपुडीच वर वहिन, त्यानं दामन तापावला, नागपुडी घातला. काय बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. ए भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगाने सावळी असावा, असा नियम आहे. अजून एक गोष्ट आहे, पण ती तुमच्या ध्यानात नाही येणार. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो, घरी गेले हो. तुम्ही का लगेच पाय पा.